समजा आपण एक पाचशेचं दिले, त्याच्याप्रमाणे तुम्ही चारशेचं शंभरचं कॅल्क्युलेट करू शकता. एकदम सोपं आहे. एका शेळीला दहा स्क्वेअर फूट जागा, म्हणजे पाचशे शेळ्या असतील तर पाच हजार स्क्वेअर फूट, शंभर शेळ्या असतील तर हजार स्क्वेअर फूट. तर त्याच्यानंतर जे तुम्ही बोकड ठेवणार आहे, एका बोकडाला वीस स्क्वेअर फूट जागा, तुम्ही पाचशेचा असेल तर पंचवीस बोकड ठेवणार आहे, म्हणजे ते पाचशे स्क्वेअर फूट झाले. माद्यांचे पाच हजार स्क्वेअर फूट प्लस नराचे पाचशे स्क्वेअर फूट, म्हणजे मेन शेड जे आहे ते तुम्हाला पाच हजार पाचशेचं बांधावं लागेल. शंभरचा जर असेल तर शंभर गुणिले दहा एक हजार, आणि जे तुम्ही पाच नर ठेवणार आहे त्यांना पाच गुणिले वीस शंभर स्क्वेअर फूट, म्हणजे तुम्हाला अकराशे स्क्वेअर फुटाचं शेड बांधावं लागणार आहे. म्हणजे सरळ सरळ तुम्ही शंभर गुणिले अकरा, अकराने गुणलं तर तुम्हाला आपल्या कोणत्या युनिटला कितीचं शेड बांधायचं आहे तुमच्या लक्षात येईल. दोनशेचा असेल तर बावीसशे स्क्वेअर फूट होईल, तीनशेचा असेल तर तीनशे गुणिले अकरा तीन हजार तीनशे स्क्वेअर फूट होईल. तसंच ते जे दुसरं शेड जे बांधायचंय किड शेड, किड शेड म्हणजे ज्या वेणाऱ्या शेळ्या आहेत व्यायला आलेल्या आणि पिल्ल यांना आपल्याला बाजूला ठेवायला लागतं मोठ्या मोठ्या शेळ्यांपासून, त्यांच्यासाठी जे शेड बांधणार आहे ते सात स्क्वेअर फुटांना आपल्याला जागा द्यायची. त्यामुळं शंभर असेल तर सातशे स्क्वेअर फुटाचं, पाचशेचं जर तुमचा प्रोजेक्ट असेल तर तीन हजार पाचशे स्क्वेअर फुटाचं शेड तुम्हाला तिथं बांधावं लागणार आहे. नंतर तुम्ही ज्या शेळ्या खरेदी करणार आहे, जे नर खरेदी करणार आहे त्यांची किंमत आपण या प्रोजेक्ट कॉस्ट मध्ये पकडतो, त्याला Subsidy अलाउड आहे. शेळ्या खरेदी जिथून तुम्ही हे पॅरेंट स्टॉक खरेदी करणार आहे तो खरेदी केल्यानंतर तुमच्या शेड पर्यंत आणण्यासाठी जो खर्च लागणार आहे तुम्हाला, ट्रान्सपोर्टेशन खर्च, तो तुम्ही याच्यामध्ये पकडू शकता. त्याच्यानंतर या शेळ्यांना इन्शुरन्स कंप्लीट कंपल्सरी आहे. इन्शुरन्सचा खर्च तुम्ही प्रोजेक्टमध्ये पकडू शकता, चार ते पाच टक्के जो इन्शुरन्सची कॉस्ट येते ती त्याच्यामध्ये पकडू शकता. त्याच्यानंतर जे आपण चारा ग्रो करणार आहे तर एकरी एक लाखापर्यंत चारा उत्पादनाचा खर्च म्हणजे सुरुवात करण्यासाठी हा तुम्ही प्रोजेक्ट रिपोर्ट मध्ये दाखवू शकता. एकरी एक लाख रुपये म्हणजे तुमचा शंभरचा प्रोजेक्ट असेल तर एक लाख रुपये तुम्ही चारा फॉडर कल्टिवेशन म्हणून दाखवू शकता. पाचशेचा प्रोजेक्ट असेल तर पाच लाख रुपये त्याच्यामध्ये तुम्ही दाखवू शकता. त्याच्यानंतर पाचशेच्या प्रोजेक्टसाठी सायलेज मशीन किंवा फीड फीड प्रोडक्शनचं मशीन, फीड मिल कंपल्सरी आहे. सायलेज किंवा दोन्हीपैकी एक तरी घ्यावं असं अपेक्षित आहे, कारण पाचशे जनावरांचा चारा दररोज कापून आणणं आणि जनावरांना घालणं शक्य होणार नाही. मॅन पॉवर मोठी लागणार आहे त्याच्यासाठी आणि तेवढी मॅन पॉवर प्रत्येकाकडे असेलच असं शक्य नाही. त्यामुळे तिथं त्यांनी सायलेज मशीन घेऊन वर्षभरासाठी लागणारं सायलेज त्यांनी त्याच्यामध्ये तयार करून ठेवावं असं अपेक्षित आहे. त्यामुळं आणि छोटे जे प्रोजेक्ट आहे शंभर दोनशेचे त्याच्यामध्ये सायलेज मशीन अपेक्षित नाहीये.
त्याच्यानंतर तुम्ही चाफ कटर त्याच्यामध्ये घेऊ शकता, कारण कुट्टी करायला तुम्हाला चाफ कटर लागणार आहे. त्याच्यानंतर फार्ममध्ये जे आपण फीडर, ड्रिंकर म्हणजे खाद्याची पाण्याची भांडी आहे त्याची कॉस्ट तुम्ही इन्क्लूड करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला फार्मवरती एक फ्रीज ठेवावा लागणार आहे. तुम्ही जे काही वॅक्सिन्स किंवा मेडिसिन्स ठेवणार आहे त्यासाठी तुम्हाला फार्मवरती फ्रीज लागणार, त्याची कॉस्ट तुम्ही लावू शकता. तीस हजार चाळीस हजार जे काही तुम्हाला कोटेशन घेणार आहे ती कॉस्ट त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही castrator, tag applicator, weighing scale या फार्मवरच्या रेग्युलर लागणाऱ्या गोष्टी असतात त्याच्या किमती सुद्धा या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये पकडू शकता. आता याच्यामध्ये दिलेलं नाहीये, पण चारा सा वाळका चारा साठवणुकीसाठी तुम्ही लो कॉस्ट मध्ये एखादा शेड बांधणार असाल ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता, जे फार्मसाठी लागणार. ही Subsidy चा पॅटर्न आहे. आता शेळ्यांचा प्रोजेक्टमध्ये इथं सरासरी किती शेळ्यांसाठी अर्ज केले तुम्ही? शंभर दोनशे ला कसं आहे प्रमाण?
शंभर प्लस पाच.
शंभरचे जास्तीत जास्त, चारशे, अजून तीनशे, पाचशेचा कोण नाही?
हम्म.
मी करतोय आता.
मला काय माहितीये का, मला एक म्हणजे मी असं म्हणणार नाही की तुम्ही पाचशे करू नका किंवा शंभर करू नका. मला फक्त मला जे सांगायचंय ते मी सांगतो, तुम्हाला पटलं तर करा, नाही पटलं तर हे करा. एक गोष्ट आहे की हे जे तुम्ही आता ऍप्लिकेशन करताय याच्यातल्या किती जणांना पूर्वीचा शेळीपालनचा अनुभव आहे? बऱ्यापैकी. किती शेळ्या आहेत तुमच्याकडे घरात आता?
चाळीस शेळ्या आहेत.
तीस पस्तीस शेळ्या आहेत. म्हणजे समजा दहा ते पन्नासच्या रेंजमध्ये तुमच्याकडे घरी शेळ्या आहेत.
हम्म.
आता माझं म्हणणं काय की जेव्हा तुमच्याकडे पन्नास शेळ्या आहेत, पन्नास शेळ्या आहेत, वर्षाला किती करडे येतील एका वेळेस? याला सगळ्या एका वेळेस वेळा तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर शेळ्या करडे येतील तुमच्याकडे. घरातल्या माणसांच्या बरोबर जोडीला घेऊन तुम्हाला त्या करड्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष देणं शक्य आहे? पंच्याहत्तर संख्या कमी आहे, म्हणजे असं समजेल की बाबा शक्य आहे, कमी आहे म्हणून. पण जेव्हा तुम्ही पाचशेचं कराल आणि जर एकदम सहाशे सातशे करडं आली तर तुम्ही वैयक्तिक लक्ष देऊ शकाल का? तुम्हाला तेवढा अनुभव, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती शेळ्या हँडल करायचा अनुभव आहे का? मग तुम्ही कशाच्या भरोश्यावर पाचशे साठी, चारशे साठी, तीनशे साठी अर्ज टाकताय? कशाच्या भरोश्यावर टाकताय? दुसरी गोष्ट, शंभर शेळ्या असतील, सकाळी उठून चारा कापून आणून घाला, पाचशे शेळ्या पाचशे शेळ्याला काय करणार तुम्ही? माणसं दुसऱ्याच्या जीवावर डिपेंड राहून तुम्ही करू शकाल का हा धंदा? हे जनावर आहे, माणसासारखे आहे, याची काळजी घ्यायला आपणच पाहिजे. दुसऱ्याच्या भरोश्यावर हा धंदा होत नाही. मग जो माझं माझं म्हणणं याच्यामध्ये एवढंच आहे की जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही शंभरचा अर्ज करा. ही योजना कसं आहे, पहिले बघा पंचवीस टक्के Subsidy होती, मी सुरुवातीला सांगितलं जनावरांची संख्या कमी होती, आता पन्नास टक्के Subsidy झाली आणि जनावरांची संख्या पाचशे पण गेली. येईल ना पुढच्या पंचवार्षिकला हजार पाचशे जनावरांची स्कीम, इंटरेस्ट सबव्हेन्शन येईल, व्याज दरात सवलत येईल, नवीन काहीतरी ऍड होऊन येईल. योजना काही बंद होत नाही, दहा वर्ष चालूच आहे ना. किंवा हीच योजना दोन हजार सत्तावीस पर्यंत चालू आहे. सहा महिन्यात जर तुमचं मंजुरी झाली, तुम्ही शेळ्या, आता मी मी हे का सांगतो, मी पाचशेचे जेवढे प्रोजेक्ट बनवून दिले की नाही, ती लोक रेडीला आले, शेड बांधून झाल्यात, सगळी चकाचक शेड बांधले ते. जनावर आणून दहा टक्के कर्ज जन्माला आल्याशिवाय दुसरा हप्ता मिळत नाही म्हणून एकदम दोन दोनशे जनावर आणले, साठ साठ सत्तर सत्तर आणले, पंधरा दिवसात जनावर मिळेल. काय करायचं त्यांना? जनावर सेट व्हायला तरी टाइम द्यायला पाहिजे का नाही? हे नाही चुकीचं म्हणजे अनुभव नाही म्हटल्यावर काय करतील ते?
ते ते लय चुकीचं आहे प्रकार. डायरेक्ट दोन शेळी पिल्ले आणायचं आणि ठेवलं की पिल्ले जातात.
अहो आखी कसं पशुसंवर्धन अधिकारी काय सांगणार, आठ महिने तुम्हाला प्रोजेक्ट करायचा आहे, तुम्ही बांधकामाला लावणार पाच महिने, मग शेळ्या कधी आणायच्या?
हा, मग काय,
ह्याच्या पुढच्या ज्या अडचणी आहेत का नाही, ह्या अडचणी लक्षात घेऊन पहिले अनुभव घ्या, चाऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित बसवा. आता दुसरं काय असतं की एक जनरल सांगा, म्हणजे पुस्तकी नॉलेज नका सांगू, तुमच्याकडे करडू जन्माला आल्यानंतर साधारण वीस बावीस किलोचं व्हायला किती दिवस लागतात?
चांगलं सांभाळलं तर तीन चार महिन्यात होतं.
तीन चार महिन्यात तुमचं वीस बावीस किलोच होतं.
चांगलं सांभाळलं तर फक्त ते दो- दोन शेळ्या.
कमी असले तर होतंय, क्वांटिटी कमी असलं तर होतंय.
कसं आहे माहितीये का, एक लक्षात घ्या की हा आपण व्यवसाय म्हणून करतोय, याच्यामध्ये तुमची व्यावसायिक मानसिकता असली पाहिजे.
लुकडं ना
घरी आतापर्यंत कसं होतं, वीस शेळ्यांचं प्रकरण ना मंजूर करून घ्यायचं, बायका बघतात घरात, आपल्याला काही देणं घेणं नव्हतं त्याच्याशी.
लंगडं.
आता आपण आपल्याला ते पाळायचंय, याच्यामध्ये आपल्याला टार्गेट असलं पाहिजे, आपलं तीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये किती वजन आलं पाहिजे. हे जे आपण प्रोजेक्ट रिपोर्ट करतो त्याच्यामध्ये ते पार्ट घेताना तुमच्या आणखी लक्षात येईल ते की आपण त्याच्याप्रमाणे आपल्याला वजन येतं. किती लोक वजन घेतात पंधरा दिवसाला, महिन्याला. तर काय होतं की जर वजन नाही घेतली, सहा महिन्यानंतर आपल्याला पैशाची गरज पडली म्हणून आपण विकायला काढतो, त्यावेळेस लक्षात येतं आईला वजनच नाही आलं त्यामुळे आपल्याला पैसे कमी मिळाले. मग हे जर तुमची रेग्युलर वजन जर तुम्ही घेत असाल तर त्या त्यावेळी लक्षात येतं की नाही या या वयाला आपल्याला एवढं वजन अपेक्षित होतं, कमी आलं, त्याला काहीतरी टॉनिक द्या किंवा चारा बदलून काहीतरी त्याच्यामध्ये तुमच्या हातात वेळ आहे.
मग आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीनं फार्मिंग करून आपल्याला पैसा कमवायचा आहे, शौक म्हणून कुणाला दाखवायसाठी आपण पाळत नाहीये.
सकाळी चालू.
दुसरी गोष्ट, आता याच्यातल्या किती लोकांना हे लक्षात आले मला माहित नाही. हं? आपण शेळ्यांचा प्रोजेक्ट समजा शंभरचा करतोय, हं? असं कन्सिडर करा तो शंभर रुपयाचा प्रोजेक्ट आहे, बरोबर आहे. याच्यात तुम्हाला पन्नास रुपये Subsidy मिळणार आहे, चाळीस रुपये कर्ज काढायचे, दहा रुपये तुम्ही घालायचे, बरोबर आहे ना. बँक तुम्हाला चाळीस रुपये कर्ज द्यायला तयार आहे, तुम्हाला कर्ज मिळालं, प्रोजेक्ट चालू केला. आता तुम्हाला याची प्रोसेस माहिती आहे. पहिले तुम्ही दहा रुपये खर्च करायचे, नंतर बँक पहिले कर्जाचा हप्ता देईल, म्हणजे चाळीस रुपयाचे समजा दहा रुपये देईल, हा ते वीस रुपये तुम्ही खर्च केले की पशुसंवर्धन अधिकारी येतील, तुम्ही वीस रुपये खर्च करून काय बांधकाम केले, फाउंडेशन झालं असेल, पोल उभे राहिले असतील, त्याचे जिओ टॅगिंगचे फोटो काढतील, रिपोर्ट सबमिट करतील, तुमचा Subsidy चा पहिला हप्ता येईल. Subsidy चा पहिला हप्ता किती येईल? पंचवीस रुपये. आपण खर्च किती केल्यात? वीस रुपये. वीस अधिक पंचवीस, पंचेचाळीस रुपये. मग Subsidy चे पैसे खर्च झाले की बँक उरलेले तीस रुपये देईल तुम्हाला, बरोबर आहे ना. चाळीस रुपये होते, दहा रुपये पहिले घेतलेत आपण, नंतर तीस रुपये दिले, म्हणजे किती झाले? पंच्याहत्तर रुपये. उरलेले पंचवीस रुपये कुठून आणणार आहे तुम्ही? उरलेले पंचवीस रुपये कुठून आणणार आहे तुम्ही? हा कधी विचार केलाय का? एक शंभर शेळ्यांचा प्रोजेक्ट असेल, दहा लाख Subsidy आहे, पाच लाख रुपये तुम्हाला डिफरन्स येईल. पाच लाख तुम्ही कसे तरी उभा करून प्रोजेक्ट कंप्लीट करू शकाल. पाचशेचा केल्यावर तुम्हाला पंचवीस लाख उभे करायचे प्रोजेक्ट कंप्लीट करायसाठी. त्याच्याशिवाय तुमचा प्रोजेक्ट कम्प्लिशनचा रिपोर्ट जाणार नाही आणि ते पंचवीस लाख येणार नाही. मग असं झालं की लोकांनी पाचशेचे प्रोजेक्ट केले, पंच्याहत्तर लाख खर्च करून बसले, आता जनावर घ्यायला पैसे नाही, शंभर दीडशे जनावर आणले तर पाचशे जनावर झाल्याशिवाय उरलेली Subsidy येत नाही, मग ते पंचवीस लाख कुठून आणायचे? म्हणजे पन्नास लाखाची Subsidy डोळ्यासमोर आपण ठेवून अर्ज करतोय, आपले कमवलेले दहा लाख रुपये टाकतोय आपण आणि वर चाळीस लाखाचा खड्डा काढतोय. एक लक्षात घ्या, आपण आमच्या आपल्या पुढच्या पिढीला काहीतरी उत्पन्नाचं साधन व्हावं, चार पैसे मिळावे म्हणून बिझनेस करतोय. आपल्याला त्यांच्यावर कर्ज ठेवून जायचं नाहीये. आलं का लक्षात? त्यांना चार पैसे त्यांची सोय व्हावी, त्याच्यामुळं प्रोजेक्ट करताना आपल्याला कितीचा करायचा, आपली किती ऐपत आहे, आपण किती झेपल आपल्याला, त्याचा पहिले विचार करा. सरकार द्यायला बसले, बँक कर्ज सगळं होईल. उद्या जर काही फार्मवरती प्रॉब्लेम आला तर तुम्हाला झेपणार आहे का ते?
त्याच्यामुळं चारा व्यवस्थापन सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही हे करा. माझं तसं नाही, सुरुवातीला शंभरचा अर्ज करा, तुम्हाला नंतर परत घरातल्या दुसऱ्या माणसाच्या नावावर अर्ज करायला बंदी नाहीये, तुम्ही किती अर्ज करू शकताय नंतर. त्याच्यामुळं तुम्हाला एक्सपान्शन करायला नंतर तीनशे चारशेचा करा, पण पहिल्यांदा मोठ्या प्रमाणावर जनावर पाळायचा अनुभव घ्या. नाहीतर कर्जाच्या लफड्यामध्ये म्हणजे कसं शंभरचा प्रोजेक्ट केला तर त्या खड्ड्यात पाय मुरगळत, तर आपल्याला झेपल काहीतरी करून इकडून तिकडून ते भरपाई करता येईल. पण पाचशेचा करून पंचवीस लाखाचं केवढा मोठा खड्डा होईल, ते आपल्याला झेपणार आहे का? हे सगळा विचार करून तुम्ही त्याच प्रोजेक्टसाठी अर्ज करा. पीकवाला कोण आहे? तर शेळ्यांच्या बद्दल, स्कीम बद्दल काय शंका आहे? स्कीम बद्दल म्हणजे बाकी कर्ज आणि आपण घेणार नाही पुढं.
शेळी पालन किती वय पाहिजे खरेदी करताना?
हा,
खरेदी करताना किती वय पाहिजे
वय पहिल्या किंवा दुसऱ्या वेताच्या शेळ्या घ्यावा असं अपेक्षित आहे.
शेळी?
गाब शेळ्या
पहिल्या व्यताचं काम घेतलं तरी चालतंय.
पहिला कधी कधी आठ
पहिल्या किंवा दुसऱ्या,
गाभ असल्या तरी चालतंय आणि त्याचं कोण करडा असेल
शेळ्यांमध्ये दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या.
करडा असेल तर पण चालतं.
अर्धबंदिस्त शेळी पालन करायचं असेल तर ते म्हणजे बंदिस्त शेळी पालन.
अर्ध बंदिस्त केलं तरी चालतंय. त्याच्यामध्ये समोरची मोकळी जागा, बाहेर चरायला यायचं नाही, समोरची मोकळी जागा सोडतो आपण, तसं शेड केलं तर चालतं.
हा, नाही नाही, म्हणजे ते म्हणजे फार्मवर घ्यायचं का असं म्हणजे बाहेर फिरवायचं, बाहेर फिरवलं की येतच नाही तिकडे.
बाहेर. आणि एक दुसरं एक लक्षात घ्या की हा आपला जो प्रोजेक्ट आहे का नाही, हा प्रोजेक्ट आपला ब्रीडिंगचा आहे, नॉर्मल गोट फार्मिंग नाहीये. याच्यामध्ये तुम्ही करडं तयार करून शेतकऱ्यांना सप्लाय करणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये तुम्हीच करडं काढणार की तुम्हीच मोठी करणार आणि मार्केटमध्ये मटणाला विकणार, हे जर तुमच्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये असेल तर एच I D F किंवा इतर जेव्हा तुम्ही एक्स्ट्रा बेनिफिटसाठी जेव्हा ऍप्लिकेशन सबमिट करता त्यावेळेस तुमचे प्रोजेक्ट नाकारले जातात.
नाही साहेब, मला काय म्हणायचं आहे, ते जसं गावठी असं आपले जनावर म्हणजे फिरून येते तसं.
नाही नाही, बाहेर करायचं नाही नाही,
हा, तसं म्हणजे ते त्याच फॉर्मवर तसंच घेतले पाहिजे.
बंदिस्त बंदिस्त शेळी
नाही तर ते शेळ्या टिकत नाही सर. बाहेर फिरणाऱ्या शेळ्या ते बंदिस्त केलं की ते टिकत नाही शेळ्या.
हो, मग तशा बंदिस्त शेळी पालन करणाऱ्या लोकांच्याकडे विकत नाही ना तुम्ही.
हा, ते ते- त्यांचं म्हणजे ते सर्टिफाईड फार्म असलं पाहिजे.
सांगतो मी प्रोजेक्ट रिपोर्ट मध्ये कुठून घ्यायचं शेळ्या. स्कीमच्या बद्दल काही शंका?
याच्यामध्ये साहेब, ज्यावेळेस आपण त्याची अमाऊंट टाकतोय, विम्याची अमाऊंट, आता बँकेचं Loan आहे म्हणल्यानंतर सात वर्ष चालणार, विमा कंपल्सरी आहे.
विमा कंपल्सरी
त्या प्रोजेक्ट रिपोर्ट मध्ये पहिल्या वर्षाचाच विमा मेन्शन करायचा का सात वर्षापर्यंतचा?
नाही नाही, सात वर्ष, सात वर्षाचा विमा. म्हणजे
टोटल सात वर्षाचा मिळून.
पहिल्या वर्षीचा विमा जो आहे तो तुमचा कॅपिटल कॉस्ट मध्ये पकडला जातो आणि दुसऱ्या वर्षीचा आहे तो तुमचा रेग्युलर एक्सपेन्सेस मध्ये येतो.
पहिल्या वर्षीचा विमा Subsidy साठी तुम्हाला पात्र आहे ते अमाऊंट. दुसऱ्या वर्षीपासून जे ते रेग्युलर तुमच्या
त्याची रक्कम वाढली जाईल ना? म्हणजे पहिल्या वर्षीचं दोन लाख पासष्ट हजार ते सत्तर हजार चालला विमा फक्त शेळ्यांचा.
किती टक्क्यांनी घेतो?
ते चार पाच ते सहा टक्केपर्यंत जातो.
नाही नाही चार टक्क्याने.
चार टक्के
विमा चार टक्के.
प्रत्येक कंपनी बघून आहे.
नाही नाही, कंपल्सरी चार टक्के. त्यात बचत गट असेल तर परत तुम्हाला पन्नास टक्के Subsidy आहे.
चार टक्के. हा.
प्रोजेक्ट रिपोर्ट शेळ्याचा आहे.
नाही, ते तुमचं शेड
प्रोजेक्ट रिपोर्ट
मेंढ्या मेंढ्या
शेडमध्ये घेऊन
चालतं, मेंढ्या घेऊ शकतो ना.
चार टक्के विमा.
प्रोजेक्ट रिपोर्ट तर शेळ्यांचा आहे.
नाही नाही, बदलायला लागेल तुम्हाला सगळी प्रोसेस. शेळीच
बोला बोला.
सर, एक टाइमलाईन सांगता की शेड कंप्लीट करायला किती दिवसाचा कालावधी?
हा,
नाही नाही प्रोजेक्ट प्रोजेक्टचा तुमचं दिल्लीवरून मंजुरी आल्यानंतर, तुमचं ग्रँट अग्रीमेंट झाल्यानंतर आठ महिन्यामध्ये कंप्लीट करावा असं अपेक्षित
अहो सकाळी जावा म्हणलं नाही, मी आज मी नाहीच आहे हो, आज कार्यक्रम आहे आमचा पशुसंवर्धन विभागाचा सोलापूर, त्या कार्यक्रमाला.
शेड प्लस जनावर. त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये जे मोठं शेड आहे त्या शेडच्या मागे तुम्ही पहिल्यांदा लागलं पाहिजे.
तुम्हाला सकाळी लवकर जावं म्हणलं नाही
कमीत कमी कालावधीमध्ये ते कंप्लीट करून जनावरांचं पण साईड बाय साईड अन्न सुरू केलं पाहिजे.
बरं आहे का?
मग ते पिल्लांचं शेड आहे ते चालू राहतं त्याच्या मागे.
हा, आजचा डोस गेला असता बरं.
शेळीची किंमत किती पकडता येईल प्रोजेक्ट?
मी आतापर्यंत जेवढे प्रोजेक्ट रिपोर्ट दिले, मी दहा हजार रुपये पकडली शेळीची किंमत आणि पंधरा हजार रुपये नराची किंमत, चारशे रुपये कन्स्ट्रक्शनची कॉस्ट पकडली.
ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला ऑनलाईन डॉक्टर ते बी आजारीच असतो कार्यक्रमाला आळंदी वगैरे.
चारशे रुपये पर स्क्वेअर फूट आणि त्याच्यामध्ये ते कन्स्ट्रक्शन मध्ये थोडं शेड मोठं असेल तरी पण चालतंय.
ओपन पॅडॉकचा सर कॉस्ट सांगितली मी चारशे रुपये.
ठीक आहे, सकाळी लवकर.
बंदिस्त दहा स्क्वेअर फुटांनी जागा आणि पंधरा स्क्वेअर फुटांनी बाहेर ओपन जागा,
हा, म्हणजे पर शेळी पंधरा स्क्वेअर फूट पकडायचं बाहेर, म्हणजे पंचवीस स्क्वेअर फूट येणार.
बाहेर ओपन जागा, बाहेरची जागा पंचवीस स्क्वेअर फूट जागा, त्यातलं कव्हर जागा दहा स्क्वेअर फूट, ओपन जागा पंधरा स्क्वेअर फूट.
सर, याच्यासाठी कोर्स करा म्हणून.
सर, प्रोजेक्ट कॉस्ट मध्ये इन्शुरन्स सात वर्षात दाखवता.
हो, पहिल्या वर्षीचा जो आहे तो कॅपिटल कॉस्ट दाखव, प्रोजेक्ट रिपोर्ट दाखवणार आहे तुमचा.
हा,
ते सर, ते जे असं दोन पालखी असतं, ते सिंगल पालखी एखाद्याला जर तुमचं जागा उपलब्ध नसेल
घेईल कसं
नाही, शंभरचा असेल तर तुम्ही एक पाकी
तर
शेळी जिवंत
करू शकता, पण तुमचं तीनशे किंवा चारशे किंवा पाचशेचा असेल तर तुम्हाला दोन पाकी करावं लागेल, कारण एका साईडला ओपन स्पेस फार लांब जातो.
तुमचं प्रोजेक्ट सहा वर्षाचं दाखवलं होऊ शकतो.
पण पिगरीचं एकच आहे का? कोण पिगरी? हा, पहिली Subsidy नाही. हो योगे साहेब, शेड कंप्लीट झाले त्यांचं, पहिली Subsidy अजून आलेली नाहीये. शेळ्या घेतल्या तर चालतील का? चालेल ना? नाही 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 चालत, नाही चालत.
तुम्हाला Subsidy आली नव्हती.
नाही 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 Subsidy कसं आहे, या वेळेस नाही महाराष्ट्रात जवळपास छत्तीस जणांची Subsidy अडकलेली आहे पहिला हप्ता. ते आता या दहा ते पंधरा दिवसामध्ये रिलीज करायचं त्यांचं चाललेलं आहे. आणि शेवटी Subsidy तुम्हाला मंजूर झाली, आज ना उद्या तुम्हाला मिळणारच आहे. फक्त काय होतं की याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट लक्षात आहे की आठ, आम्ही जे म्हणतो नाही तुम्ही आठ महिन्यात प्रोजेक्ट कंप्लीट करायचा प्रयत्न करा, का की तुम्ही बँकेचे पैसे घेतले की तुमचा हप्ता चालू झाला. जेवढा तुमचा नॉन प्रोडक्टिव्ह पिरियड आहे, म्हणजे तुम्ही पिल्ल विकायला जोपर्यंत करडं विकायला तुमची तयार होत नाहीये, जास्तीत जास्त तुमचं फार्मचं पहिली वीक ठेवल्यापासून, फार्मची पहिली वीक ठेवल्यापासून दहाव्या महिन्यामध्ये तुमच्याकडे करडं विकायला आली पाहिजे. तर तुम्ही बँकेचा दुसऱ्या वर्षापासून सगळं रिपेमेंट व्यवस्थित मॅनेज करू शकाल. या पद्धतीने तुमचं बांधकाम, शेळ्या परचेस, कोणत्या वयाच्या शेळ्या घ्यायच्या, काय घ्यायचं, याचं सगळं मॅनेजमेंट तुम्हाला ऑन पेपर पहिले तयार करावं लागेल.
आपलं प्रोजेक्ट स्वतःच तयार करावं लागेल बनवून,
हा, तयार करावं लागेल की मला बाबा ह्या पिरियड मध्ये एवढं काम करायचंय, हे तुम्ही टार्गेट ठेवून कुठली म्हणजे कुठलीही गोष्ट तुम्ही टार्गेट ठेवून करणार नाही तर होणार नाही.
टाइम टेबल ठेवावं लागेल.
याच्यामध्ये दहाव्या महिन्यामध्ये तुमच्याकडची करडं विक्रीला आली पाहिजे. आठ महिन्यामध्ये प्रोजेक्ट कंप्लीट झाला पाहिजे. याचा अर्थ आठव्या महिन्याच्या अगोदरच तुमच्याकडं शेळ्या आल्या पाहिजे आणि का पिल्ल जन्माला आली पाहिजे.
हा, पाहिजे, गाभण शेळ्या असले पाहिजे, पिल्ल्याची पिल्ली जन्माला आली पाहिजे, मग झालं पाहिजे.
ती तीन महिन्याची, हा, हे सगळं तुम्हाला मॅनेजमेंट करावं लागेल.
नाही गेलं तर मग हप्ता दुसरा पंचवीस लाख काय पाहिजे.
पोल्ट्री झालंय का? पोल्ट्री झालंय.